श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते यंदा पंचवीस जुलै म्हणजे शुक्रवारपासून श्रावणाला सुरुवात ही झालेली आहे श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काहीजण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात येत्या सव्वीस जुलैला आहे श्रावण महिन्यातील पहिला शनिवार श्रावण महिन्यातील शनिवार खूप खास असतो या दिवशी हनुमानाची आणि शनिदेवांची पूजा करण्याला विशेष महत्त्व असते पुराणानुसार श्रावणी शनिवारी शनिदेव आणि बजरंगबलीची पूजा केल्याने इच्छित फळ मिळते आणि जीवनातील सर्व अडचणी दूर होतात धार्मिक मान्यतानुसार हनुमान पूजामुळे शत्रूवर विजय मिळतो तसेच दुःख रोग पीडा दूर होतात श्रावण महिन्यात शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने सगळे आजार बरे होतात शारीरिक आणि मानसिक ताकद वाढते हनुमानाच्या कृपेने कामातील अडथळे दूर होतात ठरलेली कामे पूर्ण होतात बुद्धी आणि संपत्ती वाढते शत्रूंचा नाश होतो आणि समाजात मान सन्मान मिळतो तसेच श्रावण शनिवारी अश्वत्थ मारुती पूजा करणे शुभ मानले जाते अश्वत्थ मारुती म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली असलेले हनुमानाची पूजा अश्वत्थ म्हणजे पिंपळाचे झाड आणि या झाडाखाली हनुमानाची मूर्ती असल्यास त्याला अश्वत्थ मारुती म्हणतात तसेच या दिवशी नृसिंह भगवानाची सुद्धा पूजाही केली जाते नृसिंह हे भगवान विष्णूचे चौथे अवतार आहेत आणि ते भक्तांचे रक्षण करतात श्रावणी शनिवारी त्यांची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते या दिवशी हनुमानाला आणि शनिदेवाला तेलाने अभिषेक करावा तसेच भगवान नृसिंहाची विशेष पूजा करून ब्राह्मणांना तिळाचे जेवण द्यावे यामुळे इच्छा पूर्ण होतात बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत तसेच शनिदेव हे महादेवांना आपला गुरु मानतात भगवान शंकराने शनिदेवाला न्यायाधीश बनवले त्यामुळे शनिदेव माणसांना त्यांच्या कर्मानुसार फळ देतात भगवान शिवाचे अवतार भैरव आणि रुद्र अवतार हनुमानाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून संरक्षण मिळते धार्मिक दृष्ट्या हा दिवस अतिशय महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात आणि म्हणूनच श्रावणातील पहिला शनिवारी आपल्याला सकाळीच घरात आणायचं या झाडाचं फक्त एक पान हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपले करोडोच्या कर्जातून मुक्त तर होणारच आहे पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील अतिशय प्रभावी असा हा उपाय ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला करा आणि शेजारी प्रेस करा जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे जर काही कारण तुम्हाला या शनिवारी करणं शक्य नाही झालं तर त्या पुढच्या शनिवारी केला तरीही चालणार आहे हनुमानाची माता अंजनी ही निस्मित गणेश भक्त होती आपल्या पुत्रावर आपल्या उपासे देवाची कृपा दृष्टी इतकेच नव्हे तर त्याला बळ बुद्धी नित्य लाभावे यासाठी अंजनी गळ्यात मंदाराची म्हणजेच रुईच्या पानाची माळा घालीत असे आपल्या मातेची स्मृती म्हणून हनुमान पुढे रुईची माळ गळ्यात धारण करू लागले आणि म्हणूनच भाविक त्यांना रुईच्या पानांची माळा घालतात तसेच ते महादेवांचे अकरावे रुद्र अवतार आहेत याचमुळे त्यांना अकरा पानांची माळा आणि अकरा प्रदक्षिणा घालण्याची प्रथा पडली आणि म्हणूनच आपल्याला उद्या श्रावणातील पहिल्या शनिवारी अकरा रुईची पानं जी आहेत ती आपल्या घरी घेऊन यायची रुईची पानं म्हणजे आपल्याला जी पांढरी रुई असते ती जी अकरा पानं आपल्या घरी घेऊन यायची ही पानं घरी आणल्यानंतर या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे बजरंग बलीना शेंदूर हा अतिशय प्रिय आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे एक प्लेट घ्यायची प्लेटमध्ये थोडासा शेंदूर घ्यायचा आणि त्या शेंदूरमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे आता रुईच्या झाडाच्या काडीने आपल्याला प्रत्येक रुईच्या पानावर श्रीराम लिहायचं किंवा तुम्ही नुसतं राम लिहिलं तरीही चालणार आहे बजरंगबली हे रामभक्त आहेत आणि त्यांच्या पुढे फक्त आपण रामनामाचा जप केला किंवा रामस्तुती केली तरीसुद्धा बजरंग बली फारच लवकर आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात आता प्रत्येक पानावर आपल्याला श्रीराम किंवा राम, राम लिहायचं आणि त्यानंतर या अकरा पानांपासून आपल्याला एक माळा ही तयार करून घ्यायची आहे आणि ही माळा घेऊन जायची आपल्या जा घराजवळ जा असणाऱ्या बजरंग बलीच्या मंदिरामध्ये मंदिरामध्ये जाताना बजरंगबलींना प्रिय असणाऱ्या वस्तू आवर्जून घ्याय घेऊन जायच्यात बजरंगबलींना शेंदूर अस अतिशय प्रिय बजरंगबलींना लाल फुलं लाल मिठाई अतिशय प्रिय नारळ अतिशय प्रिय आहे आपल्याला ज्या पण वस्तू बजरंगबलींना प्रिय त्या मंदिरामध्ये घेऊन जायच्यात मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला बजरंगबलींना या सर्व वस्तू अर्पण करायच्यात आपल्याला बजरंगबलींना शेंदूर लावून घ्यायचं आहे तसेच नारळ अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर ही अकरा पानांची जी माळा आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला बजरंग बलींना अर्पण करायची आहे त्यानंतर मंदिरामध्ये बसूनच आपल्याला तीन वेळा किंवा सात वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे तसेच आपल्याला रामस्तुती करायची आहे श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा आपल्याला निरंतर भाग करायचा आहे तुम्ही सुंदरकांडचं काणचं पठणसुद्धा करू शकता तर या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे बजरंगबलींना आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे आपल्या जीवनामध्ये असणारे जी संकट आहेत वेगन आहे दोष आहे दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे अतिशय प्रभावी असा हा उपाय हा उपाय केल्यामुळे आपली किती कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात बजरंगबली पूर्ण करतात हा उपाय आपल्याला श्रावणातील प्रत्येक शनिवारी करायचा आहे जर तुम्हाला प्रत्येक थील शनिवारी करणं शक्य नसेल तर किमान एक शनिवारी तुम्ही स्वतः अनुभव घेतील जेव्हा आपण कष्ट करतो मेहनत करतो आणि आपल्याला यश मिळत नाही तर हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकून राहील आपल्या सर्व इच्छा सुद्धा पूर्ण फक्त मनोकामना होईल कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा तरच तुम्हाला त्याचा शुभ फळे प्राप्त होणार आहे म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा हर हर महादेव